डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. रमेशजी अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रमेशजी अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. घरकुल आवास भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे, गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे.
झालीच पाहिजे.
अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने अ, रमाई घरकुल योजनेमध्ये जो झालेला भ्रष्टाचार आहे, गोर गोर गरीब जनतेचे जे घरकुलांचे पैसे अ, सदरील अ, अ, सीमा कन्स्ट्रक्शन या एजन्सीने लाटलेले आहेत, तरी त्या सीमा कन्स्ट्रक्शन एजन्सीवरती गुन्हे दाखल करून ईडी व सी बी आय मार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. जे गोरगरीब लोक आहेत त्यांचं त्यांच्याकडनं जेव्हा हे लोक सर्वेला येतात तेव्हा पाच पाच दहा दहा हजार रुपये मागतात, फायली मंजूर करायचे पैसे मागतात. या अधिकाऱ्यावर चौकशी करून याच्यावर ईडी मार्फत सी बी आय मार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे.
तुमचं नाव आणि पद?
माझं नाव रमेश शिवराळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हा अध्यक्ष. म्हणजे साहेब,
एक मिनिट, एक मिनिट.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही उपोषण लावलेलं आहे. संबंधित भ्रष्टाचारी महानगरपालिका घर रमाई घरकुल आवास योजना संबंधी आज आम्ही उपोषण लावलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. हे अधिकारी बोगस लाभार्थी दाखवून त्यांचे परस्पर खात्या उघडून पैसे घेतात. गोरगरिबांनी पैसे कुठून आणायचे? या महिला ज्या आहेत त्या घरकाम करतात, त्या जुन्या भांड्याचं काम करतात, त्या पैसे कुठून देणार? आणि जे गोरगरीब लोक आहे ज्यांना खरंच या घरकुलाची गरज आहे त्यांना या ठिकाणी भेटणं कुठल्याही प्रकारचा लाभ भेटलेला नाहीये. गोरगरीब समाज आणि वंचित समाज हे सगळे त्यापासून वंचित राहिलेले आहेत. या अधिकाऱ्यांच्या फायद्यासाठी आणि यांच्या घरं भरण्यासाठी सरकार हे योजना देत आहे का? तर नाही. सरकार या योजना देतं गोरगरिबांच्या हक्कासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी. त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभाग छत्रपती संभाजीनगर रमेशजी अण्णा हिवराळे यांच्या नेतृत्वात आम्ही हे उपोषण इथे लावले आहे आणि जोपर्यंत त्यांच्यावर कार्यवाही होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. यानंतर देखील आंदोलन आम्ही तीव्र करू आणि मुंबईच्या त्या अदालत मैदानावर या संबंधित घोटाळ्याची आम्ही चौकशी लावू. ईडी मार्फत असेल, सीबीआय मार्फत असेल, आमचा लढा हा तीव्र आम्ही करू असं या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत प्रशासनाला. धन्यवाद.